नमस्कार मंडळी, कशा असतात? बरे मा बरे माझे व्हिडिओ बघत होता. तर मी मधुर आणि Madhur Jadhav blog YouTube channel तुमचा स्वागत करतोय. तर आता मी जाते जांभऱ्याक, कारण मागचो रस्तो तुमका मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवला असेल. त्यात रस्त्यांकडे गोठणी देवी म्हणून एक मंदिर हा, त्या मंदिराकडे आज जागर हा. तर चला जाऊया आपण पण जागरासाठी. तर चला, आणि आता मी स्टँडवर इलेला असं आहे आणि बस लागलेली आहे नवीन हा. बघूया चला खयची बस लागली आहे ती. चंदगडमध्ये नवीन बस दहा इलेल्या असत, ही बस बघू शकतात. तर मंडळी बस लागली आहे सांगली आणि बोर्ड बघू शकतात सोहम मुननकर आजरा. सोहमला तुम्ही काय ओळखत असताल. सोहम माझ्या रामतीर्थाच्या ब्लॉगमध्ये, चित्री डॅमच्या ब्लॉगमध्ये, परत बेळगावच्या ब्लॉगमध्ये दिसलेला असाल तोच सोहम. त्याने जो मार्गफलक दिलेला हा. तर तर मंडळी आमच्या गाड्या लागलेल्या असत. एक नांदवडे चार वाजता सुटणारी आणि एक आपली जांभरी चार वाजता सुटणारी. बरोबर टायमावर गाडी सुटली. तर मंडळी आपण पोचलेलो असं जांभऱ्यात आणि आमचं बाबा पण गेलेलो चंदगडाक. तर आता आपण जाऊया घराकडे. चला. जाय. काय केलेस रे? काय केलेस? बसलेले.
दिदीस
काय काय खाते? कोण दिलं? तर मंडळी आता मस्तपैकी कपडे बदलूया. तर मंडळी आता मस्तपैकी चहा पिऊया आणि मग जाऊया मंदिरकडे. त्या मग असं म्हटले ना गोठणी देवीची जागर हा, तर गोठणी देवीचं मंदिर तुमका दाखवूया. चला चहा पिऊया पहिले. काय आहे?
धर बाबू, धर.
काय ते सांग तर.
अरे घे ओल्ड ते बरा लो हे धर तुला बाक्या
बारक्या ना माझ्या बाबल्या किती आहे ते
चारच नाही.
धरवा.
तर मंडळी आता आम्ही गेलो असं परड्यात. तर परड्यात ना आता मंदिर जवळ हा. पर काय आमच्या अम्मा खय कुठे आहे अम्मा?
मी म्हटलं काय मात्र खाऊन देऊ काय काय.
तर मंडळी हे असा आमचा परडा आणि ह्यो मागचो रस्तो घरांच्या आणि ह्या बघू शकतात ह्या असं मंदिर. आई शपथ काय दिसता बघा, सनसेट आणि मंदिर मस्तच भारी खतरनाक. तर मंडळी मी मंदिरकडे पोचलेलो असं आहे. आता कोण नाही आहेत मंदिरकडे, पण संध्याकाळी बघा तुम्ही असतील शंभर टक्के जागरसाठी. तर ही असं मंदिरकडे जाण्याची वाट.
हे बघा, माझ्या पाठसू पाठसून ही पण इली. का रे परी, काय दिले मग आता आले?
होय. होय. आणि
कुठं आहे
ते बघा.
बघ कसं आहे का नीट
छान आहे.
लावूया याला बारक्यास.
लावूया. आता करू का हातात?
हे चपलान मार मिळलं कधी.
मेलं ते.
होय होय स्वामी.
तर मंडळी ह्या असा जांबरे गाव आणि ह्यो रस्तो चंदगडात गेलो. क्लायमेट बघू शकतात किती मस्तच झाला वातावरण, एकच नंबर. आणि ह्यासाठी या मंदिरा गोठणी देवीचा आणि ह्यो चौकळीक रस्तो गेलो. सनसेट बघू शकतात किती मस्तच झाला वातावरण, खतरनाक. तर मंदिराकडे आपण नंतर येऊया संध्याकाळी, जागर असतो त्या टायमाक. तर आता जाऊया घराकडे, चला.
A few moments later.
तर मंडळी थंडी असल्यामुळे टोपी जॅकेट घातलेला असे मी. आणि आता आपण जाऊन येऊया मंदिरकडे. भजनाक जायचं तर आपण नंतर जागरसाठी, त्याच्या आधी जाऊन येऊया, बघून येऊया काय करतात. चला. तर मंडळी मंदिरकडे तर मी पोचलोय. मंदिरकडे लाइटिंग लावण्याचं काम चालू आहे.
रूप तुझे हे गंध फुलांचे मनात या सजले, सावळी काया बाळ माया मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी माऊली विठू हरी. हे आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा.
तर मंडळी, मंदिरकडनं तर जाऊन येले मी, मस्तपैकी लाईटिंग लावली ना, तुमका पण आवडली ना. तर आता आपण भजन चालू झालं की जाऊया. आता मी घराकडे येईल, तर थोड्या वेळानं जाऊया आपण परत.
A few moments later.
तर मंडळी, आता वाजलेले आहेत साडे दहा आणि आता ढोल वाजायला लागलेलो आहे. तर आपण जाऊया पहिला रवळनाथ मंदिरकडे, ढोल ढोल वाजता त्यासाठी, आणि मग जाऊया गोठणी देवीच्या मंदिरकडे. तर चला, आता जागर चालू जातलो, तर चला.
भेटेल साऱ्यात तो, शोध नाही कुठे अपसाऱ्यात तो. भाव भोळा दिसे धावला तो तिथे, भाव भोळा दिसे धावला तो तिथे, भाव नाही जिथे सांग पावल का मग उघडून.
तर माझं घेऊ नकोस.
चिदरत्नांची खान रे, एकाएकी जाण रे. चिदरत्नांची खान रे, एकाएकी जाण रे. प्राणांचाही प्राण माझा स्वामी तुझी आन रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. आनंदाचे धाम आनंदाचे धाम.
तर मंडळी आता वाजलेले आहेत रात्रीचे दोन. ह्या भजन अजून चालूच आहे, म्हणजे जागर असल्यामुळे इथं पहाटेपर्यंत चालू राहतला पाच सहा वाजेपर्यंत. तर आता आपण उद्या जायचा, त्यामुळे आपण घराकडे जातो का. आणि आता व्हिडिओ एडिट करू का आणि अपलोड करू का. आणि घरात काय रेंज नाही तुमका माहीतच आहे, आता बाहेर उभं राहून अपलोड करू का. तर आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं मध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटाय पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.